नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मच्छी फ्राय आणि एकदम झणझणीत असं माशाचं कालवण पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण वाटण करण्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. हे सर्व पातळ कट करून घ्यायचं आहे. आता आपण कांदा कट करून घेतला, तो तेलामध्ये तळून घ्यायचा आहे किंवा हे वाटण करण्यासाठी जे आपण प्युरी करतो त्यासाठी व्यवस्थित हे पूर्ण साहित्य बारीक असं किंवा पातळ स्लाइस करून घ्यायचं, म्हणजे पटकन परतलं जातं. तर इथं आपण तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे आणि हा कांदा छान असा आपल्याला जर का तुम्हाला काळी भाजी करायची किंवा काळा रस्सा करायचा असेल तर थोडंसं काळं कांदा भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले, जेणेकरून मीठ टाकल्यानंतर कांदा जे आहे ते पटकन परतले जातो. तर बघू शकता अशा प्रकारे ब्राऊन थोडासा झालेला आहे. तर आता आपण इथं खोबरं टाकून घेऊया आणि कुठलीही भाजी करताना ग्रेव्हीची करत असाल तर खोबरं तळूनच घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती एकजीव होते, चोथा असा बुडाला भाजीच्या बसत नाही. त्यामुळे छान असं तळून घेतलं खोबरं की एकजीव अशी भाजी होते आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. आता हे खोबरंसुद्धा आपण छान तळून घेऊया किंवा परतून घ्यायचं आहे. तर पूर्ण साहित्य आपण इथं हे बघा अशा प्रकारे खोबरं तळून झाले. आता हे बाकीचं राहिलेलं साहित्यसुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊया. टमाटर फक्त अर्ध टाकायचं आहे, जास्त नाही. आणि इथं दोन चमचे फुटाणे टाकलेले आहेत, याच्याऐवजी तुम्ही डाळवे टाकले तरीही चालतं. आता हे छान भाजून घ्यायचं आहे. टमाटर टाकल्यानंतर कढई गरम असल्यामुळे थोडंसं झाकून जरी ठेवलं तरी हे सॉफ्ट होतं, खूप वेळ परतायची सुद्धा गरज पडत नाही. तर अशा प्रकारे हे छान भाजून घेतल्यानंतर तुम्ही एकदा अशा प्रकारे भाजी जर बनवली तर परत परत ह्याच अशाच प्रकारे भाजी बनवाल, इतकी चवीला मस्त आणि भन्नाट होते. तर हे आपलं छान भाजून झालेलं आहे. आणखीन एखादा मिनिट आपण हे हलवून घेऊया. आता हे सर्व जिन्नस थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. आणि जर का तुम्हाला गडबड असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून मिक्सरला फिरवलं तरीही चालतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला लोड येत नाही. तर बघू शकता आपली प्युरी तयार झालेली आहे. एकजीव अशी ही वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर केलं तरच आपली भाजी चवदार आणि खमंग होते. तर इथं आपण एकजीव असं वाटण तयार करून घेतलंय. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मच्छी धुताना मी दाखवलेली नाही. दोन किलो मच्छी घेतलेली आहे. त्याला मॅरिनेट करण्यासाठी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया फुल भरून, एक चमचा धनेजिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि एक चमचा मीठ आणि पाव चमचा हळदी पावडर. हे सर्व टाकल्यानंतर ह्याला छान लावून घ्यायचं आहे. आता इथं थोडेसे पीसेस छोटे मुलं वगैरे असतील घरामध्ये तर अशा प्रकारे तुम्ही वेगळं सेपरेटसुद्धा करू शकता. हे कशा प्रकारे करायचे तेही सांगते. तर थोडेसे अद्रक लसूणची पेस्ट, जेवढा मसाला मगाशी टाकला तेवढाच याच्यातसुद्धा टाकून घ्यायचा आहे.
म्हणजे ही पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणजे तुम्हाला पटकन तळता येते हे. तर एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा मैदा टाकलेला आहे याच्यामध्ये. हे परत हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही एक तर सुक्या मिश्रणामध्ये मच्छी फ्राय करून घेऊ शकता, म्हणजे असं बुडवून फ्राय करून घेऊ शकता किंवा दुसरी पद्धत दाखवली तशी करून घेऊ शकता. आता हे छान मॅरिनेट झाल्यानंतर तुम्ही हे मॅरिनेट केलेले पीसेस पाहिजे तेव्हा फ्राय करूनसुद्धा खाऊ शकता. आता इथं आपण दोन चमचे मैदा घेऊयात याला लावण्यासाठी आणि त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ किंवा निम्मं जरी तांदळाचं पीठ घेतलं, दोन चमचे मैदा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ तरीही चालतं. तर आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया, थोडंसं पाव चमचाच लाल तिखट आणि चुटकीभर हळदी पावडर. हे सर्व टाकून घेतल्यानंतर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मगाशी आपण मच्छी डायरेक्ट त्याच्यामध्ये मैदा आणि तांदळाचं पीठ न घालता बेसन पीठ घातलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण मैदा आणि तांदळाचं पीठ वापरले. आता इथं सुक्कच हे मैदा आणि तांदळाचं पीठ आपण हे मच्छीला लावून घेतोय. अशा प्रकारे केलं तर मच्छी बऱ्याच वेळ कुरकुरीत राहते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही पद्धत वापरली तरीही चालते. आणि हे मच्छी फ्राय तळताना तुम्ही फ्रीजमध्ये दोन दिवस जरी ठेवले आणि जसं पाहिजे तसं जरी हवे तेव्हा बनवून खाल्लं तरीही चालतं. म्हणजे फक्त पॅक डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्येच ठेवा, म्हणजे नाहीतर पूर्ण फ्रीजला याचा वास लागू शकतो. थंडीचे दिवस असल्यामुळे मच्छी खाणं अतिशय फायदेशीर असतं. आणि इथं तेल छान कडकडीत गरम झाले का तर एक दोन पीस अगोदर टाकून पाहिले होते तेल गरम झाले का, त्यामुळे तेल थोडंसं तुम्हाला खराब दिसत असेल. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आणि फ्राय करताना मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत, खूप हाय फ्लेमवर तळायचं नाही, म्हणजे आतपर्यंत मच्छी छान तळली जाते आणि त्यातले जे काटे आहेत ते सेपरेट व्हायला मदत होते. आणि असं जर का तुम्ही मच्छी मॅरिनेट करतानाच बेसन पीठ किंवा मैदा टाकून जर ठेवलं तर ती थोडंसं असं सैलसर झाल्यासारखं होतं किंवा असं क्रिस्पी होत नाही मच्छी फ्राय. त्यामुळे ही पद्धत तरी मला जास्त आवडते, का तर मच्छी फ्राय खूप वेळ कुरकुरीत अशी राहते आणि काटेसुद्धा असं म्हणजे जास्त तळल्यामुळे पटकन निघले जातात मच्छीतून. तर आता ही मीडियम गॅसवर छान असं कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. नाहीतर बऱ्याच वेळ काय होतं की आपण फास्ट गॅसवर तळलं तर पटकन तळल्यासारखं वाटतं, पण ते व्यवस्थित असं मध्येपर्यंत शिज म्हणजे शिजत नाही मच्छी. त्यामुळे मीडियम गॅसवर दहा एक मिनिट तळून घ्यायचं. नंतर का तुम्हाला कुरकुरीत थोडंसं जास्त पाहिजे असेल तर नंतर थोडंसं हाय फ्लेम करून पाच ते दहा मिनिट तळून घ्यायचं. तर आता हे सतत हलवून घेऊन घेऊन आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत मच्छी. तुम्हाला जशा प्रकारे आवडेल तशा प्रकारे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथं मी लोखंडाच्या कढईमध्ये तळून घेते मच्छी. जास्त मच्छी असल्यामुळे तव्यात वगैरे तळायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो, त्यामुळे कढईमध्ये मी तळायला घेतलेली आहे. तर इथं आपण भाजीसुद्धा कशी करायची ते सुद्धा पाहणार आहोत. अतिशय चवदार आणि खमंग ही मच्छी फ्रायसुद्धा होते आणि भाजीसुद्धा. तर बघू शकता पहिल्यापेक्षा थोडासा डार्क कलर झालेला आहे मच्छी फ्रायचा. आणि मच्छी घेताना थोडीशी मोठी घेतली तर काटे बऱ्यापैकी असे मोठे असतात आणि खाताना लहान असो किंवा मोठे थोडासा त्रास कमी होतो त्यामुळे. आणि तसं म्हटलं तर ज्यांना मच्छी आवडते ते लहान असो किंवा मोठी त्यांना काहीच फरक पडत नाही, पण ज्यांना खाता येत नाही त्यांनी शक्यतो मोठी मच्छी आणावी. हे बघा एकदम छान असे आपण ही फ्राय करून घेतलेले आहेत. सर्व पीस एकसारखे तळून झालेत, जेणेकरून कलरसुद्धा सगळ्या पीसेसला चांगला आलेला आहे. आणि मच्छी फ्राय बाजूला करून घेताना गॅसची आहे ती मोठा करून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल पटकन निघल्या जातं. आणि थोडंसं जरी असं धरलं म्हणजे झाऱ्यावर ठेवलं तरी ही मच्छी तेलकट बिलकुल दिसत नाही. हे बघा लगेचच कोरडी होते, अजिबात तेलकटपणा ह्याच्यामध्ये राहत नाही अशा प्रकारे जर केलं तर. तर आता ही मच्छी फ्राय छान आपली तळून झाले आणि तेलसुद्धा पूर्ण निथरलेलं आहे. आता आपण हे बाजूला करून घेऊया. आणि मच्छी फ्राय काढताना एखाद्या चाळणीवर ठेवायची, म्हणजे त्याला घाम येऊन असं पाणी सुटणार नाही. आता दुसरी बॅच आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. जेवढे मच्छी एवढे तेलात बसते तेवढे मच्छी टाकून घ्यायचे आहेत आणि त्याला सतत हलवत राहायचे. पहिले दहा मिनिट तरी मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवर तळून घ्यायचं, म्हणजे छान असं तळल्या जाते आतपर्यंत. तर आता आपण हे मच्छी अशाच प्रकारे पूर्ण तळून घेऊया. तर पूर्ण मच्छी फ्राय आपलं तयार करून झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम कुरकुरीत आणि तेवढंच खमंगसुद्धा हे मच्छी फ्राय होतं. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आता आपण भाजी करण्यासाठी इथं मासा खूप मोठा असल्यामुळे हे बघा मुंडीचे पीस घेतलेले आहेत किंवा मुंडीच्या शेजारचे जे थोडेसे हड्डी असलेले पीस असतात ते भाजी करण्यासाठी घेतलेले आहेत. का तर शेपटीचे जे पीस आहेत ते आपण इथं वापरलेले नाहीत किंवा आणतानाच ते आणलेले नाहीत. तर अशा प्रकारे घ्यायचे आहेत. म्हणजे हड्डीचे पीस जर घेतले तर फ्राय करताना ते बरोबर वाटत नाही, त्यामुळे हे भाजीतच टाकायचे, म्हणजे भाजीला चवसुद्धा छान लागते. तर हे बघा अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहेत मी. जे आपलं तेल शिल्लक राहिलं होतं ते एका वाटीत काढून घेतले, जेवढं पाहिजे तेवढंच कढईत ठेवले. आता याच्यामध्ये साधारण चार ते पाच मिनिट हे जे मुंडी आणि बाकीचे पीस आहेत ते थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्येच थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे तळल्यामुळे स्मेलसुद्धा येणार नाही माशाचा आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतले आपण. आता हे दोन तीन मिनिट आपण किंवा जास्तीत जास्त पाच मिनिट आपण हे छान परतून घेऊया फास्ट गॅसवर. असं केल्यामुळे भाजीची चव खूप छान लागते आणि खूप वेळसुद्धा परतायचं नाही, नाहीतर काय होतं एकदा मासा शिजायला किंवा मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही. असं जर परतत बसलात तर मग ती असं गळून पडेल इतपत कढईमध्ये शिजल्या जाईल. त्यामुळे चार ते पाच मिनिटच हे छान परतून घ्यायचं आणि लगेचच बाजूला करून घेऊन आपण याला फोडणी देणार आहोत. तर हे छान पर परतलं आहे, बघू शकता याची स्किन जी आहे ती थोडीशी सेपरेट होते. एक दोन वेळा पलटी करून घेतलं कीच परतलं जातं हे. आता हे छान परतून झाले, हे बाजूला करून घेऊया आणि फोडणी करायला घेऊया. ज्या मच्छी फ्राय तयार करून जे तेल शिल्लक राहिलं होतं तेच तेल आपण इथं भाजी करण्यासाठी किंवा हे फ्राय करण्यासाठी वापरलेलं आहे. आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तुम्हाला हवं तेवढं तेल टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता तुम्ही म्हणाल की हे असं दिसतंय, तर कसं आहे मच्छी फ्राय करताना जे आपण मैदा वगैरे टाकतो त्यामुळे ह्या तेलाचा कलर थोडासा चेंज होतो, पण काही हरकत नाही, भाजीला टाकलं तरी म्हणजे असं संपून जातं. दुसऱ्या भाजीला तर आपण हे तेल वापरू शकत नाही.
त्यामुळे हे भाजी त्या फ्राय केलेल्या तेलातच करून घ्यायचे. आता इथं तुमच्या आवडीनुसार काळं तिखट टाकू शकता. इथं मी दोन चमचे काळं तिखट जे आपण घरी बनवलेलं आहे ते वापरलेलं आहे. अगदी चवदार आणि खमंग भाजी होते. आणि ही जी ग्रेव्ही आपण तयार करून घेतली होती तेही टाकून घेतले. मसाले टाकताना किंवा लाल किंवा काळं तिखट टाकताना गॅस जे आहे ती लो फ्लेमवर करायचं, म्हणजे तेल कर गरम करून घ्यायचं आणि लो फ्लेम करायची, म्हणजे तिखट जे आहे ती जळल्या जात नाही. आता ही ग्रेव्ही टाकल्यानंतर जोपर्यंत ह्या ग्रेव्हीला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. इथं एवढी जर मेहनत घेतली तरच आपली भाजी चवदार आणि खमंग होते. जितकी ग्रेव्ही छान शिजेल तेवढी भाजीची चव वाढते. त्यामुळे ग्रेव्ही एकदम छान अशी शिजवून घ्यायची, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. ग्रेव्हीला तेल सुटत नाही किंवा तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आणि शिजवून घेताना मीडियम गॅसवर शिजवायची. फास्ट गॅसवर शिजवली तर खाली बुडाला लागू शकते, त्यामुळे भाजीची चव बिघडले जाते. मीडियम गॅसवरच किंवा लो फ्लेमवरच ही ग्रेव्ही जी आहे ती शिजवून घ्यायची आपल्याला. बघू शकता चार ते पाच मिनिटांमध्ये याचं तेल जे आहे ते सेपरेट व्हायलेलं आहे. तेल सेपरेट झाल्याच्या नंतर आपण इथं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण करून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पाणी टाकल्यानंतर परत एक जीवपणा ग्रेव्हीला येतो आणि ग्रेव्ही शिजायला आणखीन मदत होते. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आपण जेव्हा पाणी याच्यामध्ये ॲड केलं त्याच्यानंतर परत हे तेल जे आहे ते त्याच्यामध्ये मिक्स होतं. आता परत आपण याला तेल सुटेपर्यंत आणखीन एक वेळ शिजवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे भाजीची चव इतकी छान लागते आणि एकजीव अशी ही आपली भाजी होते. आता दोन ते तीन मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही छान आपली शिजल्या जाईल. तर बघू शकता तेल सेपरेट झालेलं आहे आणि एकदम घमघमाट असा सुटलेला आहे ह्या ग्रेव्हीचा. आणि रंगसुद्धा बघा किती सुरेख आलेला आहे. इथं आपण एक्स्ट्राचे कुठलेही मसाले घातलेले नाही त्याच्यामध्ये, फक्त जे काळं तिखट आहे तेवढ्याच मसाल्यामध्ये एकदम टेस्टी आणि चवदार भाजी होते. आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा जे घरातले साहित्य आहे किंवा वेगळं असं जास्तीचं काहीही टाकले नाही तरी चवदार आणि खमंग भाजी होते. तर आपली ग्रेव्ही जी आहे ती छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जे आपण मुंडीचे पीसेस आहेत ते फ्राय करून घेतलेले ते याच्यामध्ये सोडून घेऊया. आता तुम्हाला किती भाजी करायची त्याच्यानुसार याच्यामध्ये रस्सा वाढवू शकता, पण मला इथं दोन ते तीन व्यक्तीसाठीच भाजी करायची, त्यामुळे मी जास्त इथं रस्सा करत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर आता पूर्ण पीसेस टाकल्यानंतर शक्यतो जेव्हा तुम्ही मच्छीची भाजी करता तेव्हा थोडी पसरट असं असावं, म्हणजे थोडासा रस्सा राहिला होता कढईमध्ये तेही याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. ज्या कढईमध्ये हे पीसेस आपण फ्राय करून घेतले त्याच्यातच अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून गरम करून घेतलं होतं, तेही याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि शक्यतो भाजी करताना श असं थोडंसं पसरट बुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे मच्छी जी आहे ती व्यवस्थित शिजल्या जाते. आता तुम्हाला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत भाजी खायची त्याच्यानुसार किंवा तुम्हाला रस्सा किती पाहिजे त्याच्यानुसार करू शकता. इथं चपातीसोबत भाजी खाण्यासाठी मी बनवते, त्यामुळे थोडंसं दाटसर भाजी ठेवलेली आहे. जर का तुम्हाला रस्सा जास्त हवा असेल तर थोडंसं गरम पाणी करून तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता.
तर मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मग अशी चार पाच मिनिट आपण परतून घेतले आणि आता साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये ही मच्छी छान शिजले जाते. त्याच्यानंतर याला झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा किती छान आणि दाटसर अशी ही झालेली आहे मच्छी आणि चवीला सुद्धा तितकीच भन्नाट झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये जेणेकरून आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी जे उपयुक्त आहे किंवा पौष्टिक आहे ते आपण खातो. ज्याच्यामध्ये गरमी आहे का तर हवेत गारवा असल्यामुळे उष्णता देणारे पदार्थ आपण जास्तीत जास्त खाल्ले पाहिजे. त्यामुळे मच्छी असो, अंडी किंवा चिकन अशा प्रकारे जर खाल्लं तेवढीच ऊर्जा आणि एनर्जी भेटते थंडीच्या दिवसामध्ये. आता सात आठ मिनिट भाजी उकळल्यानंतर याला झाकून ठेवूया आणि झाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. वाफेवरच ही भाजी ठेवायची. ते बघू शकता एकदम झणझणीत आणि मस्त असं आपलं माशाचं कालवण तयार झालेलं आहे. तिचे आजार ह्या थंडीच्या दिवसामध्ये होतात, त्यामुळे त्या सीझनमध्ये काय खावं ही जर काळजी घेतली तर आजार बऱ्यापैकी आपल्याजवळ येणार नाहीत. तर बघू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर आपण ही भाजी झाकून ठेवल्यानंतर एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. तर आजचं माशाचं झणझणीत कालवण आणि मच्छी फ्राय कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.